नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीर उन्हाळ्यात सक्सेस कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र उन्हाळ्यात कोथिंबीरीची लागवड किंवा पेरणी करत असतात, पण त्यातील काही शेतकऱ्यांची कोथिंबीर ही सक्सेस होते कारण त्यांना अनुभव असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या शेतकऱ्यांना कोथिंबीरीचा काहीच अनुभव नाही किंवा नवीन लागवड करणार आहेत अशा शेतकरी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ खूप प्रेरणादायी असणार आहे. तर मित्रांनो, मी काही आज तुम्हाला उन्हाळ्यात कोथिंबीर सक्सेस करण्याच्या काही टिप्स देणार आहे. त्या जर तुम्ही आपल्या कोथिंबीरीच्या प्लॉटमध्ये योग्य प्रकारे अंमलात आणलात तर मित्रांनो, आपल्या शेतातील कोथिंबीरीचे पीक एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, उन्हाळ्यात कोथिंबीरीची पेरणी केल्यानंतर कोणत्या कारणामुळे कोथिंबीरीचा प्लॉट फेल जातो याबद्दल सविस्तर माहिती सांगितली असल्यामुळे हा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. आणि तुम्ही जर आपल्या स्टार शेतकरी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझ्या शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात कोथिंबीरीचे प्लॉट सक्सेस करण्याची सर्वात मोठी टिप्स म्हणजे धने पेरणी करण्याआधी ज्या शेतात धन्याची पेरणी करायची आहे ते शेत चांगले भिजवावे लागते. म्हणजे ज्या शेतात आपल्याला धन्याची पेरणी करायची आहे त्या शेतात एक ईत म्हणजे 7 ते 8 इंच ओलावा असणे खूप महत्त्वाचे असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोथिंबीरीची पेरणी ज्या शेतात करायची आहे त्या शेतामध्ये पेरणी करण्याआधी शेत भिजवत असताना कुठेही कोरडे राहू नये याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते. कारण शेत भिजवत असताना जर चुकून एखाद्या ठिकाणी जागा कोरडी राहिली असेल तर त्या ठिकाणी आपण पेरणी केलेले धने जोपर्यंत त्या ठिकाणी पाणी पोहोचत नाही तोपर्यंत ते उगवत नाही. त्यामुळे कोथिंबीरीचा प्लॉट हा एक लेवल राहत नाही आणि कोथिंबीरीची उगवण ही मागं पुढे होते. त्यामुळे कोथिंबीर काढायला एकदाच येत नाही. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पेरणी करण्याआधी ज्या शेतात कोथिंबीर पेरणी करायची आहे ते शेत कुठेही कोरडे न राहता चांगले भिजवावे. आता 2 नंबरची टिप्स म्हणजे धने पेरणी करत असताना बियाणे हे जमिनीत 1.5 ते 2 इंच एवढेच खोल जाईल याची काळजी घ्यावी. कारण कोथिंबीरीचे बियाणे हे खूप हलके आणि नाजूक असते. त्यामुळे कोथिंबीरीचे बियाणे जमिनीत जास्त खोल गेले बियाण्याला जमिनीतून उगवून वर येण्यासाठी अडथळा निर्माण होतो. त्यामुळे उगवण्यासाठी जास्त कालावधी लागतो आणि बियाणे जर जास्तच खोल गेले तर कोथिंबीरीचे बियाणे उगवत सुद्धा नाही. त्यामुळे धने पेरणी करत असताना बियाणे हे 1.5 ते 2 इंच इतकेच जमिनीत खोलीवर जाईल याची काळजी घ्यावी किंवा ह्या हिशोबाने पेरावे. त्यामुळे बियाण्याची उगवण ही 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण होईल. मित्रांनो, आता 3 नंबरची सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे कोथिंबीरीचे पाणी व्यवस्थापन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे हा कोथिंबीरीचा प्लॉट पाणी व्यवस्थापनामुळे विस्कटला आहे, कारण कोथिंबीरीचे बियाणे पेरणी करण्याआधी शेतामध्ये पुरेसा ओलावा नव्हता. पेरणी केल्यानंतरही जेवढे कोथिंबीरला पाणी पाहिजे तेवढे भेटले नाही. मित्रांनो, ज्या वेळेस आपल्या शेतात कोथिंबीरीची पेरणी होते त्यानंतर लगेच त्या शेतात झाडाचा फाटा फिरवून उघडे असलेले बियाणे झाकायचे आहे आणि त्यानंतर लगेच त्या ठिकाणी किंवा दुसऱ्या दिवशी रेनपाईपच्या सहाय्याने पेरणी केलेले शेत चांगले भिजवून घ्यायचे आहे. आणि कारण जोपर्यंत कोथिंबीरीच्या बियाणापर्यंत पाणी पोहोचणार नाही तोपर्यंत बियाण्याची उगवण प्रक्रिया सुरू होणार नाही. त्यामुळे पेरणी झाल्यानंतर तात्काळ रेनपाईपच्या सहाय्याने पाणी देण्याची व्यवस्था करावी, त्याशिवाय बियाण्याचे उगवण लवकर होणार नाही. मित्रांनो, कोथिंबीरला पाणी हे जास्त जास्त पण नाही आणि कमी पण नाही ह्या हिशोबाने पाणी द्यावे. थोडक्यात सांगायचे झाले तर कोथिंबीरीच्या शेतात कुठेही पाणी साचू नये आणि दिवसभर जमिनीचा वरचा पृष्ठभाग ओलसर राहावा असे कोथिंबीरला पाणी द्यावे. कारण मित्रांनो, उन्हाळ्यातील कोथिंबीरला पाण्याचे नियोजन करणे खूप महत्त्वाचे असते, कारण कोथिंबीर हे पीक खूप नाजूक पालेदार पीक आहे. या पिकाला जेवढा जास्त पाला असतो तेवढा या पिकापासून आपल्याला फायदा होतो. ज्या भाजीपाला पिकामध्ये पाल्याचे प्रमाण जास्त असते त्या पालेभाज्यात पाण्याचे प्रमाण जास्त असते. मित्रांनो, हे तुम्हाला यासाठी सांगत आहे की कोथिंबीरीचे मरण्याचे प्रमाण उन्हाळ्यात खरीप आणि रब्बी हंगामापेक्षा जास्त असते. तुम्हाला जर उन्हाळ्यात कोथिंबीर मरण्याचे कारण आणि त्यावरील उपाय समजले तर तुम्ही कोणत्याही हंगामात कोथिंबीरीचे पीक एक नंबर घेऊ शकता. कारण मित्रांनो, उन्हाळ्यात तापमान जास्त असते आणि आपण जर तापमान जास्त असताना कोथिंबीरीला दुपारच्या वेळेत पाणी दिले तर कोथिंबीर जास्त प्रमाणात मरते. कारण ज्या वेळेस उन्हामुळे जमीन जास्त तापलेली असते अशा वेळेस कोथिंबीरला पाणी दिल्यास जमिनीवर पडलेले पाणी आणि माती ही जोपर्यंत चांगली भिजत नाही तोपर्यंत म्हणजे 10 ते 15 मिनिटे जमीन थंड होत नाही. अशा वेळेस कोथिंबीरीचे कवळे रोपे होरपळून निघतात. त्या कवळ्या रोपांना तापमानाचा शॉक बसतो आणि कोथिंबीर मरायला सुरुवात होते. त्यामुळे मित्रांनो, कोथिंबीरीला पाणी देत असताना सकाळी 10 वाजेपर्यंत आणि दुपारून 4च्या नंतर पाणी द्यावे. त्यामुळे उन्हाचा पारा हा कमी झालेला असतो, त्यामुळे तापमानामुळे कोथिंबीर मरण्याचे प्रमाण कमी होते. मित्रांनो, हे झालं उन्हात पाणी दिल्यामुळे कोथिंबीर कशी मरते हे बघितलं. आता आपण उन्हाळ्यात कोथिंबीर मरण्याचे दुसरे कारण बघणार आहोत, ते म्हणजे ज्यावेळेस आपण उन्हाळ्यात कोथिंबीरला पाणी देत असतो आणि काही अडचणीमुळे किंवा पाण्याच्या कमतरतेमुळे आपण कोथिंबीरला दररोज पाणी देऊ शकत नाही. अशा वेळेस म्हणजे ज्या दिवशी कोथिंबीरला पाणी भेटत नाही आणि जमिनीचा वरचा पृष्ठभाग उन्हाने वाळतो आणि त्या ठिकाणी मातीची खपली तयार होते आणि ती खपली किंवा माती उन्हाने तापते आणि ज्या वेळेस वाऱ्याने कोथिंबीरीची कवळी काडी त्या खपलीला किंवा मातीला टच होते किंवा चिटकते, अशा वेळेस ज्या ठिकाणी कोथिंबीरीच्या कवळ्या काडीला त्या तापलेल्या मातीचा चटका बसतो त्यावेळेस ते कोथिंबीरीचे झाड मान टाकून देते, म्हणजे कोथिंबीर मरते. तर माझ्या शेतकरी भावाला वैयक्तिक सल्ला असा असेल की जर आपल्याकडे उन्हाळ्यात पाण्याची कमतरता असेल, म्हणजे आपण जर कोथिंबीरला दररोज कमीत कमी रेनपाईपच्या सहाय्याने 30 मिनिटे दररोज पाणी देऊ शकत नसाल तर हे पीक उन्हाळ्यात घेणे टाळावे. कारण मित्रांनो, कोथिंबीर 1 एकर प्लॉट तयार करण्यासाठी 15 ते 20 हजार रुपये खर्च येतो. तो खर्च माझ्या शेतकरी मित्राचा वाया नाही जात. तर तापमानामुळे कोथिंबीर मरण्याचे दोन मोठे आता आपण कारणं बघितली. आता बुरशीजन्य रोगामुळे कोथिंबीरची मर होत असेल तर काय करायला पाहिजे हे बघूया. मित्रांनो, बियाण्याची निवड करत असताना कीड आणि रोगविरहित बियाण्याची निवड करावी, कारण बियाणे तयार करत असताना त्या प्लॉटवर जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल तर ते बियाणे शेतात पेरल्यानंतर बियाणे हे रोगग्रस्त असल्यामुळे मर रोगाचे प्रमाण वाढते. त्यासाठी बियाण्याची निवड करत असताना निरोगी बियाण्याची निवड करावी. अशा पद्धतीने जर आपण उन्हाळ्यात लक्ष देऊन कोथिंबीरीच्या प्लॉटचे नियोजन केले तर आपला कोथिंबीरीचा प्लॉट चांगले पैसे कमवून दिल्याशिवाय राहणार नाही.
तर मित्रांनो, मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा केले असेल. तर मित्रांनो, कोथिंबीरीसाठी वापरले जाणारे रेनपाईपचे नियोजन कमी खर्चात कसे करायचे आणि रेनपाईप जर लिकेज झाला असेल किंवा रेनपाईपला छिद्र झाले असेल तर रेनपाईप कट न करता किंवा जॉयनर न बसवता ते लिकेज बंद कसे करायचे याबद्दल मी एक सविस्तर व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.